काही नाही सायदा हात वरून टाळेबाज वापरते तुम्हाला आज खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भव्य दिव्याच्या मेळाव्याला रात्री दहा वाजता बोलण्याचा योग येतोय आणि शेट अनेक लोक म्हणत होते की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष नाही त्यांना उत्तर आहे की रात्री दहा वाजता सुद्धा खानापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मेळाव्यासाठी ताकदीने उपस्थित आहे अशा सुंदर अशा या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले बहुजनांचा नेता की ज्या नेत्याच नाव घेतल्यावर पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये मोघलांना पाण्यात बघितलं की संताजी धनाजी दिसायचे तसे आता प्रस्थापिताना गोपीचंद पलळकर दिसतात पाणी जरी बघितलं गोपी दिसते का असं वाटतंय त्याला असा आमचा बहुजनांचा युवा नेता सन्मानिय गोपीचंद पलळकर साहेब दुसरा आमचा शेतकरी नेता ज्या माणसानं शेतकऱ्यांच्या साठी उभी हयात घालवली शेतकऱ्यांना न्याय देता सामान्य न्याय देता सामान्य माणसाला न्याय द्यायचं राजकारण ज्या माणसाने केलं आणि कायम माझ्या सुखदुःखामध्ये आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये जो माणूस राहिला ते आमचे नेते सन्मानिय सदाभाऊ यांनी या ठिकाणी त्यांचे मनापासून स्वागत करतो सन्माननीय पृथ्वीराज बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आमचा नानासाहेब महारकांचे चिरंजीव आमचे वस्ताद सम्राट महारिक यांचंही मनापासून मी स्वागत करतो अनेक माणसं स्टेजवर उपस्थित आहेत सगळ्यांनी सगळ्यांची नावं घेतली हो मी सगळ्यांची क्षमा मागतो हो तो आजचा कार्यक्रम आणि भारतीय जनता पक्ष मजबूतीनं ताकदीनं बांधण्याचं काम खानापूर तालुक्यामध्ये करत असलेले आमचे बंधू सन्मानिय ब्रह्मानंद परळकर यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हे शिवधनुष्य आपण पेरले ते, ते आपण भारतीय जनता पक्षाची धुरा पुढं घेऊन चालला आहे या सगळ्यांचं स्वागत करत असताना पत्रकार बंधू आणि आमच्या माता भगिनी सगळे कार्यक्रम आता दहा वाजतात आता अधिकचं मी बोलला सगळंच आपल्याकडून बोलून झालंय पण मी मनापासून आपल्याला सांगेन की आज देवाभाऊचा वाढदिवस आहे आणि देवाभाऊचा वाढदिवस होत असताना अनेक लोक वाढदिवसामध्ये मोठे मोठे फ्लेक्स फ्लेक्स प् लावतात डिजिटल बोर्ड लावतात वाढदिवसाचे बोर्ड लावतात काही लोक बेंजोव लावतात काही लोक जेवणाच्या काही भोकल कापतात आणि काही लोक पेपरला प्रचंड देऊन लाखो कोठ्यावधी करतात अशा वेळी आमचा नेता याने सांगितलं की माझा वाढदिवस एक तर करूच नका आणि केला तर माझा वाढदिवस हा लोकांच्या सेवेसाठी द्या लोकांची सेवा करणारा माझा वाढदिवस झाला पाहिजे ही भूमिका या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी घेतली आणि भारतीय जनता आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन या, या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सकाळपासून लोकांच्या सेवेमध्ये वळता आणि लोकांच्यासाठी रक्तदानाचं पवित्र काम करत होता आणि आज कोपी मनापासून सांगेन की आता रक्तदानाचा एका नेत्याचा किंवा एका विशिष्ट कार्यक्रमासाठी का एका दिवसामध्ये झालेलं हे रक्तदान हे ग्रीनिश बुक ऑफ वर्ल्ड मध्ये याची नोंद होईल अशा पद्धतीचं कार्य आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालं आणि किमान दोन लाख माझी माहिती अजून असू शकते पण किमान दोन लाख लोकांनी रक्तदान केलं आणि आता ते रक्त लोकांचं जीव वाचवण्यासाठी उपयोगाला येईल ही भूमिका मांडणारा आमचा नेता त्यासोबत आमच्या शेतकरी जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिली मुलाखत आपण ऐकली असेल पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांना दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांच्या बांधावर पाणी देणं याला माझं प्रथम प्राधान्य आहे ही भूमिका घेणारा शेतकऱ्यांचा नेता साधना निर्माण करणारा सामान्य माणसाला न्याय देणारा या राज्याचा विकास झाला पाहिजे म्हणून भूमिका मांडणारा मेट्रो मॅन म्हणून पण त्याच माणसाकडे बघितलं जातं सामान्य माणसाला न्याय देत असताना आज अंगणवाडी सेविकापासून कुणी न्याय दिला अंगणवाडी सेविकेला आमच्या देवाभावनी दिला कुणी न्याय दिला पोलीस पटलाला आमच्या देवाभावनी दिला कुणी न्याय दिला कोतवाला आमच्या देवाभावनी दिला कुणी न्याय दिला सरपंचाला आमच्या देवाभावनी दिला जे जे काय कुणी न्याय दिला आमच्या लाडक्या बहिणीला देवाभावनी दिला कुणी आमच्या युवकांच्या साठी काम करत आहे आमचे देवाभाव करत आहे आणि हे सगळं करणारा या महाराष्ट्राचे अनेक जाणते राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जाणता राजा राजे न मानणारे जाणते राजे आपल्याकडे होऊन गेले पण खऱ्या अर्थानं या माणूस आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारा झळगडणारा था, छटणारा था, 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 विरोधी पक्षात असला तरी लोकांची जनभावना मांडणारा हा नेता आज त्या नेत्याचा वाढदिवस आहे मी <coughs> आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि हा महाराष्ट्राच्या देशाच्या प्रगतीमध्ये ईश्वरानं त्यांच्या पाठीशुभ राहावं अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं करतो आज आपण सगळेजण या खानापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा येताना मलाही शंका होती आता खानापूर तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा मेळावा म्हणजे काय असणार आहे पण आज प्रचंड मोठा मेळावा आपण या ठिकाणी घेतला तुम्हाला धन्यवाद तुमचं कौतुक केलं पाहिजे ही संघटना आता तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे अजून चार साडेचार वर्षात मजबूतीने ही संघटना उभी राहील आणि नक्की या भागामध्ये परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वा झालेला आपल्याला दिसेल आपले अनिमित्ताने मी आपल्याला सांगेन आणि हे सगळं करत असताना पडळकर साहेब आपल्याकडे आज दिसत कॅमेरे सगळे लावणं असतात कधी काय येत कधी कुठलं बॉम्ब पडतोय काय घडतंय काय बोलतंय पण आज मी मनापासून सांगेन सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा सामान्य माणसाचं दुःख मांडणारा गोरगरिबांचा व्यथा मांडणारा बहुजनांचा व्यथा मांडणारा आणि तो फक्त व्यथा मांडणारा नाही व्यथा मांडणारे ना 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 अनेक लोक आहेत छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजचं नाव ना घेणारी ना अनेक लोक आहेत पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला तरीच नेणारा नेता कोण असेल तो तो आमचा गोपीचंद परळकर आहे आजपर्यंत मला सांगा गोपीचे एखादा विषय हातामध्ये घेतला आणि तो अर्धवट सोडला असा विषय मला सांगा एकदा हातात घेतलं की त्या प्रश्नाची तड लावायची त्याला पुढे घेऊन जायचं आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढाई करायची पण जशी लढाई करायला लागेल तशी लढाईची तयारी असते कधी मुद्द्याची कधी बुद्ध्याची वाटेल ती लढाई करायची ताकद त्याच्यामध्ये आहे असा नेता या भागाला लाभलाय माझी विनंती आपल्याला आहे आपण असं नेतृत्व वाढवलं पाहिजे फुलवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाच्या ताकदीशी पाठीशी ताकदीन उभं राहिलं पाहिजे हे बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही कुणी राहू देत नाही तेव्हा राहिलेल्या उभा राहिलेल्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी तात्ती बघ राहिलं पाहिजे कोण बघताय आपण इथे सदाभाऊ येत आहेत सदाभाऊचं राजकारण आपण बघितलं संघटनेतनं उभा राहिलेला माणूस एका वाकडे वर झोपणारा गोलडीवर झोपणारा शेतकऱ्यांच्या साठी वाऱ्या वस्तीने फिरणारा शेतकऱ्याच्या बांधावर लढणारा नेता आज आपण सगळेजण बघतोय अनेक प्रश्न त्या माणसाने शेतकऱ्यांचे मार्गी लावले देवाभाव कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले असं आमचे कर्तृत्व नेतृत्वाची फळी या ठिकाणी आपण बघताय सम्राट महाराजांच्या रूपाने या जिल्ह्याचं नवं नेतृत्व उभं राहताना आपण बघताय जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत असे हिरे शोधून शोधून देवा भाऊ काढतात आणि त्या हिराला पैलू पाडण्याचं काम या निमित्तानं देवाभाऊच्या नेतृत्वाखाली होताना आपण बघताय म्हणून मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं कोण जय कुमार गोरे काय इतिहास आहे काय भूगोल आहे माझे वडील आमदार ना खासदार ना पंचायत समितीचे सदस्य ना काय नाही भूगोल कुठलाही ना भूगोल कुटुंबातून शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदार कोरडं आलं आणि रस्ता लढाई चालू केली पाण्याचा संघर्ष चालू केला आणि त्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला उसाचं कांड मिळत नव्हतं कुठं नाही तर पलटनातनं बाळामध्ये ऊसाचा ट्रॉली भरून आणायची बाजार पटांगणावर तुळशी वारशीच्या लग्नाच्या आठल्या दिवशी पटांगणा व्हायची मग एक एक ऊस घ्यायचा आणि तुळशी लग्नाला जायचं लग्न लावायचं ही परिस्थिती माझ्या तालुक्याची त्या दुष्काळी भागात मग आपण बघितलं जानेवारी महिना आला की पिण्याच्या पाण्याच्या टँकर साठी संघर्ष करणारा माझा माणूस माझा तालुका त्या माझ्या मतदारसंघामध्ये मा पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही सांगणारी बारामतीची मंडळी तू तुम्ही पाणी येणार काय म्हणता हे कसं घडलं कारण आमच्या लोकांच्या मनामध्ये भरलं होत की इथं कधीही पाणी येणार नाही आमचही कधी कुणाला पाणी मागत नव्हतं हो ठासून सांगितलं गेल्यानंतर मागायचं कशाला का काय मागायचं सभा मंडळ <laughs> अशा पद्धतीची परिस्थिती बघितली त्या तालुक्यामध्ये आज पाच साखर कारखाने उभे आहे आणि पाच साखर कारखाना ऊस बाहेर जातो हा माझ्या तालुक्याचा इतिहास आहे आणि मी शब्द दिलाय माझ्या जनतेला ज्या दिवशी मी उभा राहिलो त्यावेळी सांगितलं मुक्तीसाठी जयकुमार गोरे आलाय आणि आता सदाभाऊ मी आता माझ्या जनतेला शब्द दिलाय पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची शेवट शेवट निवडणूक आहे बाबा पाण्याच्या पृथ्वीच्या आतापर्यंत पाणी येणार नव्हतं त्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रता शेवटची निवडणूक आहे आणि जर माझ्या तालुक्यातली दोन डोंगराची गावं सोडली तर प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर हा निवडणुकीला कधीच उभा राहणार नाही ही भूमिका घेऊन जयकुमार गोरेने काम केलं आणि आज सत्तर टक्के मतदारसंघ माझा पाण्याखाली आहे आणि उरलेल्या मतदारसंघात पाणी चालू आहे याला कोण गाणार आहे देवाभाऊसारखं नेतृत्व आज आमच्या पाठीशी उभा आहे म्हणून ह्या सगळ्या प्रश्न आम्ही घेऊन जातो आणि हे प्रश्न सुटतात आज गोपीचंद पळकर साहेब देवा देवाभाऊच्या नेतृत्वाखाली काम करतात सदाभाऊ करतात आमचे पृथ्वीराज बाबा करतात आम्ही सगळी मंडळी करतो आणि प्रचंड मोठी ताकद सामान्य कुटुंबात या युवकांच्या पाठीशी उभं करतात कारण सामान्य कुटुंबातून आलेल्या लोकांना सामान्य माणसाचं दुःख माहिती असतं आणि ही भूमिका घेऊन आपण काम करतो आज काय मागितलं आमच्या गोपीचंद इथं आल्यावर आमच्या रेव सिद्धच मंदिराचं काम झालं पाहिजे काय मागितलं इथं आल्यावर संताजीच स्मारक झालं पाहिजे काय मागितलं इथं आल्या इथं पहिलीच स्मारक झालं पाहिजे ही भूमिका मांडणारा सामान्य माणसाचं दुःख मांडणार पाण्यासाठी लढणारा आणि ही सगळी भूमिका या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी मांडले सुदैवान बाबा माझ्या नेत्यानं ना, माझ्याकडे असं खातं दिलंय जन्माला आल्यापासून स्मशान भूमी जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात आहे जन्माला आल्या जे लागतं आमच्या महिला भगिनी बसतात तुमचं उमेद बचत गटाचं सगळं काम माझ्याकडेच आहे आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत सगळी व्यवस्था ती बी आहे असते बिलकुल चिंता करू नका गोपीचंद मी जीवा भावाचे मित्र आहे आणि माझ्या खात्यामध्ये गोपी शेटला नो बजेट आहे इथं बजेटचा विषय नाही आणि इथं देवाभावने आकरा आकडा सांगितला त्याचाही काही विषय नाही देवा भाऊ जे मला कोटा देतील ते सगळा कोटा दे आमच्या गोपी शेटचा आहे सांगितलं मी आज सांगून जातोय दोन वर्षाच्या आत रेवंत सिद्धाला पाच कोटी रुपये गाव विकास खात्याच्या माध्यमातून आपण देऊ बघ देवस्थानचा दर्जा आहे आपण देऊ फक्त प्रस्ताव पाठवा बघ आहे तर बाकीचं माझ्या सोडा आज आपण सांगितलं संताजी गोपालचा हे जन्मगाव माझा इथं आपण बघितलं असल ज्या काळखेरच्या डोंगरामध्ये त्यांचा अंत झाला ते ठिकाण माझ्या इथं आहे आणि त्यासाठी आपण मागितले त्याची चिंता करू नका आपण तातडीचा प्रस्ताव द्या बाकी माझ्या सोडा आपण फक्त तातडीचा प्रस्ताव द्या आणि त्याच्यासोबत भयजी नाईकांच्या स्मारकाचा आपण सांगितले त्याचा केवढा मोठा फक्त आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे अठरा पगड जातीतले होते मारा, मारा त्या सगळ्या मावळ मावळ्यांना सन्मान मिळायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपण आम घेतो आमचा नेताही त्या पद्धतीचा आमच्या पक्षाचा विचारही त्या पद्धतीचा आहे या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण घेतो तेव्हा त्या ती आपली शक्तीस्थळ आहेत अशी शक्तीस्थळ मजबूत केलं केली पाहिजेत हे भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे आणि त्या धोरणात आम्ही त्या शक्तीस्थानासाठी लागेल ते देण्याची आमची भूमिका आहे तेव्हा त्याची आपण चिंता करू नका त्याचाही आपल्यालाही आपण मार्ग काढू बाकी दादा देवा आता बोलले गोपी त्यांची किती बारकाईनं लक्ष असतं सगळ्या गोष्टीवर परवा रायगडाला गेले तिथं गेलं की नवीन काहीतरी विषय असतो त्यांच्याकडे आले मला सांगितले भाऊ रायगड छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ज्या रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ज्या रायगडावर निजामशाही संपुष्टात आली छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगड त्या ग्रामपंचायतीचं ग्राम नाव आहे क्षेत्र निजामपूर बघा निजामाचा अंत छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामशाहीचा अंत केला पण ग्रामपंचायतीच नाव बदलायचं आजपर्यंत कुणाच्या डोक्यात आलं नाही निजामाची निशाणी आज पण तिथं होती त्या निजामाची निशानी खालसा करण्याचं सगळ्यात मोठं काम कुणी केलं आमच्या गोपीचंद पलळकरांनी केलं निवेदन दिलं मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मुख्यमंत्री महोदयांनी मला दिलं दिला त्यांनी दिला। दिला, तेच निवेदन माझ्याकडे मला सांगितलं भाऊ अधिवेशन संपवायच्या आत मला हे नाव बदललं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली आणि माझ्या मित्राला शब्द दिला होता अधिवेशन संपायच्या आत क्षेत्र निजामपूर खालसा करू आणि रायगडवाडी नाव देऊ ते नाव आपण दिलं हे नाव गोपीचंद पडळकर साहेबांनी याची शिफारस केली म्हणून झालं अशी अनेक का काम आहेत आता हे सगळं सांगायला वेळ नाही आता कधीतरी पुन्हा बोलवा पण एकदा मी हे सगळं करत असताना आपल्याला एवढंच सांगेन सामान्य माणसाची भूमिका घेऊन लढणारा नेता आपल्याला आपण काम करतात खानापूल आटपलीचा विषय आहे अजिबात चिंता करायची नाही जिथं लढल ज्याला कोणी नाही त्याला देवा भाऊ आणि जिथं तुमचं नरल तिथं जया भाऊ ही सगळी ताकद देवाभावने दिली नाही तर आम्ही कोण आहे भारतीय जनता पक्षाने ताकद दिली आम्ही कोण आहे आणि ही सगळी ताकद सामान्य माणसासाठी भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी ही सगळी ताकद आपल्याला लावायची आहे म्हणून भारतीय जनता पक्षाचा विचार या खान ता तालुक्यामध्ये रुजला पाहिजे वाढला पाहिजे याच्यासाठी जे लागेल ते सगळं ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही हे या निमित्तानं आपल्याला मी मनापासून सांगेन माझ्या अनेक सहकारी त्यांनी मगाशी बोलत होते सगळ्यांची नाव आता घेता सगळ्यांना मी आपल्याला एवढंच सांगेन चोवीस बाय सात काम करणार आम्ही सगळी मंडळी होते चोवीस बाय सात आम्ही उभे असतो रात्री तीन वाजता फोन लावला तरी कार्यकर्त्याचा उचलतो आणि कार्यकर्त्यांचा पाठीशी राहण्याची भूमिका घेतो ही भूमिका घेऊन काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपण अशा नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे गोपी शेटच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आपण गमाठच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याचे काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्या शुभेच्छा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्ताने राहतील ते काम आपण पूर्ण करावं एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो